मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पिंकी आणि छबी या दोघीही बोलत असतात की सासूबाईंनी हार चोरला, सुरेखा मावशींनी आणि सासूबाईने मिळून मला पूर्णपणे फसवलं आहे. आता छबी म्हणते, काय करायचं अगं, खरं तर तो हार मी अगोदरच काढून घेणार होते, परंतु त्या अगोदरच या दोघीही तिथे आतमध्ये आल्या होत्या आणि त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये फक्त आपल्या आईसाहेबच दिसत आहेत. त्यावेळी आता पिंकी म्हणते, हो ना, आईसाहेबांनी मला सुरेखा मावशींनी असं फसवलंय ना की आमचीच आता कोंडी झाली आहे. या सुरेखा मावशींचा काटा कसा काढायचा ना आता मी पाहतेच, असं आता पिंकी म्हणत असते. फक्त मला इथून बाहेर जाऊ द्यात, मी त्यांच्याकडे पाहणारच आहे. तर तेवढ्यातच तिथे समोर युवराज येतो आणि त्याने सर्व बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा त्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते. तेव्हा तो रागातच विचारतो, काय तुमच्याबरोबर हे काही घडलंय ते सगळं आईसाहेब आणि सुरेखा मावशींनी मिळून केलंय का? आता मी त्या दोघींना सोडणारच नाही. आईसाहेबांना जाऊन जा विचारणारच, कटकारस्थानी आई अशी तिची आता ओळख आहे, असं म्हणून युवराज हा खूप चिडतो. तेव्हा पिंकी म्हणते, धनी थांबा प्लीज. युवराज म्हणतो, अजिबात नाही थांबणार मी, कारण आत्तापर्यंत फक्त तुमचं ऐकत आलोय, तुमच्या इथे जीवावर उठलं तरी तुम्ही काहीही बोलत नाही आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही अडचणीत आहात तोपर्यंत मी तुमची साथ सोडणार नाही. छबी म्हणते, युवराज प्लीज शांत हो रे, ती काय म्हणते ऐकून घे. पण आता युवराज शांत व्हायला तयार नसतो. पिंकी म्हणते, अहो आजपर्यंत मी जे काही केलंय ना त्या सर्व मेहनतीवर असं पाणी फिरेल, त्यामुळे तुम्ही प्लीज आता जाऊन सासूबाईंना जा विचारू नका, आपण घरी गेल्यानंतर पाहू काय करायचं ते, असं म्हणून आता ती त्याला समजावू लागते. तेव्हा युवराज म्हणतो, बेलचं काही होतंय का पहा छबीताई. तेव्हा छबी म्हणते, हो मी बोलणार आहे त्या सरांबरोबर. काही वेळानंतर आता इन्स्पेक्टर साहेब तेथे येतात आणि म्हणतात की अहो सरपंचीनबाई, तुमची बेल होणार आहे आता, कारण तो खरा जो गुन्हेगार होता, खरा जो चोर होता, त्याने येऊन स्वतः कबुली दिली आहे. आता हे ऐकताच युवराज, छबी आणि पिंकीला खूप मोठा धक्का बसतो की नक्की असं कोण व्यक्ती असेल, खरा चोर कोण असेल की ज्याने स्वतः कबुली दिली. आता त्या तिघांनाही प्रश्नच पडलेला असतो. तिला आता जेलमधून बाहेर काढलं जातं, त्यामुळे ती युवराजकडे पाहतच राहते आणि विचारते, काय कोण असेल खरा गुन्हेगार आणि असं कसं होऊ शकतं, कारण आई सी सी टी व्ही कॅमेरामध्ये स्पष्टपणे दिसत होत्या. आता नक्की तो माणूस कोण आहे हे पाहण्यासाठी तिघेही बाहेर येतात. आता तेथे बाहेर आल्यानंतर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हाच तो माणूस आहे आणि हाच तो चोरटा आहे, गुन्हेगार आहे. तिघेही जरा बाहेर येतात आणि समोर पाहतात तर ते एक बाबा असतात, त्यांची पूर्णपणे दाढी वाढलेली असते, अंगावर मळकी कपडे असतात. त्यावेळी आता छबी, युवराज आणि पिंकी हे तिघेही आश्चर्याने त्या बाबांकडे पाहू लागतात. तेव्हा बाबा आता म्हणतात, हो मीच तो हार चोरला आहे, असं म्हणून पिंकीच्या रूममधील ज्या काही खानाखुणा आहेत त्या सगळ्या काही ते बाबा सांगतात. पिंकीला आणि युवराजला आता धक्काच बसतो की एवढ्या लहान सुहान खानाखुणा या बाबांना माहीत कशा. पिंकी आता विचारू लागते, बाबा तुम्ही नक्की आहात तरी कोण? तेव्हा ते बाबा म्हणतात, तुझ्या सासूबाईला विचार, मी चांगलाच तिला माहीत आहे आणि मलाही ती चांगलीच माहीत आहे. आता हे तिघेही एकमेकांकडे पाहू लागतात, नक्की हे बाबा कोण आहेत आणि सासूबाई म्हणजे नक्की कोणत्या सासूबाई, थोरल्या सासूबाई की धाकल्या सासूबाई हा प्रश्न पडतो. तर छबी म्हणते, आईला कसं हा ओळखत असेल, आईने तर कधी काही सांगितलंसुद्धा नव्हतं. मग आता त्या बाबांना जेलमध्ये टाकण्यात येतं. तर पिंकी म्हणते, आता यांनी स्वतःच्या अंगावर तर हा गुन्हा घेतला आहे, नक्कीच त्यांची काहीतरी मजबुरी असेल म्हणून, पण मला असं वाटतं यांच्या बेलची आपण काहीतरी व्यवस्था करायला हवी. युवराज म्हणतो, हो करू काहीतरी. छबी म्हणते, मी इन्स्पेक्टर साहेबांबरोबर जाऊन बोलते या विषयावर. तेव्हा ठीक आहे असं पिंकी म्हणते. युवराज आणि पिंकी त्याचबरोबर छबी हे तिघेही इन्स्पेक्टर साहेबांकडे जायला निघतात. आता काही वेळानंतर ते बाबा तिथे बसलेले असतात आणि कुणाचा तरी फोटो पाहतात. त्यांना आता खूप रडत असतात. दुसरीकडे बापूसाहेब आणि धनंजय हे दोघेही पार्टी ऑफिसमध्ये असतात. तेव्हा आता धनंजय म्हणतो, आपल्या कामामध्ये अडथळा करणारी पिंकी धोंडे पाटील कायमची आता गेली आहे, ती जेलची हवा खात बसेल. त्यावेळी बापूसाहेब म्हणतात, हो ना, कारण आता तर उलट आपलं काम सोपं झालं आहे. पिंकीचं अख्खं करिअर आता धोक्यात येणार, राजकीय अस्तित्व नष्ट होणार आणि मग आपोआप मला तिकीट मिळणार. या विचाराने बापूसाहेब खुश असतात खरं, पण धनंजय हळूच म्हणतो, तुम्हाला तरी कोण देणार आहे तिकीट? त्यावेळी आता बापूसाहेब विचारतात की काय हो जावई बापू, कुठे तंद्री लागली? तेव्हा धनंजय पटकन त्यांच्याकडे पाहतो. तेवढ्यातच तेथे आता संग्राम येतो आणि म्हणतो, बापूसाहेब उगीच स्वप्नांचे इमले बांधू नका, तुम्ही राजकारणी आहात ना तुम्ही. तुमची मुलगी ती छबी वकील आहेत, पिंकीला सोडवण्यासाठी काहीही करू शकते आणि पिंकी जास्त वेळ जेलमध्ये राहिली तर तुमच्यासाठी ते धोकादायकच आहे, कारण तुमचं पॉलिटिकल करिअर किती डगमगलं आहे तुम्हाला माहीतच असेल. आता संग्राम हा काहीही बापूसाहेबांच्या मनात भरवू लागतो आणि म्हणतो, जर पिंकी बाहेर आली तर मग पहा काय होतंय ते. तेव्हा असं थिजवत थिजवत बोलू नका, नक्की जे काही बोलायचं ते स्पष्टपणे बोला, असं आता बापूसाहेब संग्रामला म्हणतात. संग्राम म्हणतो, आता हे सुद्धा सांगायची मीच गरज आहे का? अहो तुमचं क्रेडिट एवढंच आहे का? पोलिसांना फोन करा आणि पिंकी अजिबात जेलमधून बाहेर येणार नाही अशी त्यांना ऑर्डर सोडा. तेव्हा बापूसाहेब लगेच संग्रामचं ऐकतात. तेव्हा इन्स्पेक्टर साहेबांना बापूसाहेब सांगत असतात, ती पिंकी धोंडी पाटील आहे ना, तिला अजिबात बाहेर काढू नका म्हणून तिच्यावर आरोपावर आरोप करा. शिंदे साहेब म्हणतात, अहो तुम्ही चुकीचं बोलताय, कारण पिंकी धोंडे पाटील म्हणजे सरपंचीनबाई कधीच सुटले आहेत, त्यांना जामीनसुद्धा मिळाला. हे ऐकताच बापूसाहेबांचे धाबे दणाणतात. तेव्हा ते पटकन फोन ठेवतात आणि धनंजय व संग्रामला सांगतात की पिंकी सुटली. तेव्हा हे ऐकताच आता दोघांनाही धक्का बसतो. दुसरीकडे सुशीला आणि सुरेखा या दोघीही खुश असतात. पिंकी नावाचा तिसरा अंक देखील संपला, आपण जिंकलो असं सुरेखा मोठ्या तोऱ्यातच सुशीलाला म्हणत असते. तेवढ्यातच संग्राम तेथे येतो आणि म्हणतो, ही स्वप्न पाहणं जरा बंद करा, कारण पिंकी निर्दोष सुटून आता घरी येतीये, येणार आता तुमच्या डोक्यावर मिऱ्या वाटायला. तेवढ्यातच पिंकी, युवराज आणि छबीची तेथे एंट्री होते. आता ते तिघेही आल्याबरोबर सुरेखा आणि सुशीलाला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा माय बोथ स्वीट सासूबाई, काय मग हुशार ना तुम्ही, खूप हुशार आहात म्हणून पिंकी त्या दोघींना चांगलीच डिवचत असते. समोर कारस्थानी आई आणि मावशीला पाहताच राजला खूप राग येत असतो. तो हाताच्या मुठी आवळतो. तेव्हा छबी नेमकं ते पाहते आणि त्याची हात हातात घेते, म्हणते की नाही युवराज, काहीच बोलायचं नाही आता. मग आता सुशीला लगेच पलटी खात म्हणते, काय रे तुम्ही दोघींनी शेवटी या चोरट्या बाईला घरी आणलंच ना, काय करावं काय तुमच्या पोरांचं कळत नाही. मग आता छबी पुढे होते आणि म्हणते, कसं आहे नाही, खरं तर मी पिंकीला सोडवायला गेले होते पण त्याची गरजच पडली नाही. त्यावेळी पिंकी म्हणते, हो सासूबाई, अहो कारण खऱ्या चोराने तिकडे कबुली जबाब दिला आणि तो स्वतः जेलमध्ये गेला. आता सुशीलालाच खूप मोठा धक्का बसतो, नक्की खरा चोर आहे तरी कोण? मग आता पिंकी म्हणते, छबीताई अहो मला वाटलं होतं माझ्या बोथ स्वीट सासूबाईंना आनंद होईल, मी माझी निर्दोष मुक्तता झाली, सुटका झाली म्हणून, पण त्यांच्या चेहऱ्यावर तसा आनंद दिसत नाहीये. तेव्हा आता कोणी काहीच बोलत नाही. तर छबी म्हणते, पिंकी तुझा आराम कर आतमध्ये. पिंकी आता युवराजला घेऊन आतमध्ये जाते तर छबी देखील तेथून जाते. तेव्हा सुरेखा म्हणते, या पिंकीला मदत करणारा नक्की आहे तरी कोण तो, मला तर इथे धडकीच भरायला लागली आहे. तेव्हा सुशीला आता सुरेखाच्या सर्व प्लॅनवर प्रश्नचिन्ह उभं करत म्हणते, तुला काहीही काम धड जमत नाही, अगं सगळे प्लॅन फुसके तुझे. मग आता त्या दोघीही भांडू लागतात. तेव्हा संग्राम म्हणतो, जरा गप्प बसा. तेव्हा सुरेखा म्हणते, तू जा पोलीस स्टेशनमध्ये सर्व माहिती काढून आण, कारण जी चोरी झालीच नाही आहे त्या चोरीचा आरोप नक्की कोणी स्वतःवर घेतला हे समजायला हवं. संग्राम तेथून गेल्यानंतर सुशीला आता पुन्हा सुरेखाला तडातड बोलू लागते आणि म्हणते की तुझ्यावर विश्वास ठेवणंच चुकीचं आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, जर मला तू यामध्ये गोवण्याचा प्रयत्न केला तर तुझी काही हयगय नाही, तुझं सगळं मी पितळ घरातील सर्वांसमोर उघड पाडेल. तेव्हा सुरेखा आता पुन्हा एकदा चवताळते. इकडे युवराज आता खूप चिडलेला असतो. तेव्हा पिंकी त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न करते, पण युवराज ऐकायला तयार नसतो. तो म्हणतो, आईसाहेबांना मी जा विचारणारच. पिंकी म्हणते, असं नाही करू शकत तुम्ही, थांबा जरा अहो धनी. पण युवराज एवढा चिडलेला असतो, काही न ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसतो. तो आता दार उघडतो आणि सुशीलाच्या रूममध्ये जातो. तेथे गेल्यानंतर तो आता सुशीलाला खूप तडातड बोलू लागतो आणि म्हणतो, माझ्या बायकोने तुमचं काय वासं, मला त्या नकोशा आहेत, माझ्या बायकोविरोधात तुम्ही नेहमी कटकारस्थान करता आणि मी ते गप्प गिळून घेतो. मला माहीत झालं आहे की तुम्हीच हे सगळं काही केलंय. त्यावेळी आता सुशीला खूप घाबरते. आता युवराज हा पिंकीला रूम बाहेर काढतो. पिंकी आता त्याला सारखी म्हणत असते दार उघडा, पण युवराज ऐकत नाही. तो आता सुशीलाला सांगतो की तुम्हाला माहीत नसेल, माझ्या बायकोच्या पाठीमागे मी अगदी ढाल बनून उभा आहे. जर तिला काही झालं तर मी हे कायमचं घर सोडून जाईन आणि विसरून जाईन की तुम्ही माझ्या आईसाहेब आहात. तिला रागात म्हणते, काय रे बायकोसाठी तू आईचा जीव घेणार आहेस का?
तो म्हणतो, जीव नाही घेणार मी, हो माझ्यावर एवढेही वाईट संस्कार नाही आहेत, परंतु तर माझ्या बायकोला सरकार वाड्यातून कुणी बाहेर काढण्याचा प्रयत्न केला इथून पुढे युवराज धोंडे पाटील नाव लावणार नाही असं म्हणून युवराज हा खूपच चिडतो. तेव्हा सुशीला आपली गप्पा बसून घेते, पिंकी बाहेर रडत असते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये जे बाबा असतात त्या बाबांकडे जेलमध्ये संग्राम जातो आणि सर्व सत्य विचारून घेत असतो, पण त्यांच्या हातातून एक फोटो आता खाली पडतो. तेव्हा ते खूप घाबरतात. संग्राम तो फोटो पाहत नाही, त्यामुळे त्यांच्या जीवात जीव येतो. काही वेळानंतर संग्राम हा सुरेखाला कॉल करून सांगतो, आपल्याच विरोधात आता इथे कटकारस्थान सुरू आहे. तेव्हा सुशीला, तायडे मी तुझ्याकडे बघूनच घेते असं म्हणून सुरेखा पटकन मोबाईल फेकून देते. तर पिंकी मात्र गालातल्या गालात हसू लागते. या दोन्हीही सासूबाई आता एकमेकींविरोधात चांगल्याच भांडण करणार आहेत ही गोष्ट तिला समजते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.